नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यापासून सुरू होणाऱ्या वर्षाचा चौथा महिना म्हणजेच आषाढ महिना. इंग्लिश कॅलेंडरवरचा जून किंवा जुलै महिन्यात हा आषाढ महिना येतो. आषाढात येणारे सण. आषाढ महिना हा अनेक गोष्टीसाठी शुभ मानला जातो, कारण या काळात अनेक मराठी सण येतात. या काळात आषाढी एकादशी वारकऱ्यासाठी अत्यंत पवित्र काळ असतो. मस्त रिमझिम पाऊस, वारी निघालेली असते, त्यामुळे वारकऱ्यांसाठी असलेल्या सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे आषाढी एकादशी असते. तर उपवास केलेली मंडळी, आषाढीला निघालेली वारी, तर हे सण आपले आषाढ महिन्यातील. तर नववधूचा आषाढ महिन्यातील माहेरपणात घेऊन जातात. आषाढ महिना नववधूंसाठी नवऱ्याच्या व सासरच्या मंडळींचं तोंड पाहिलेलं किंवा त्यांच्या घरी राहिलेलं शुभ मानलं जात नाही. तर अशा पुराणात मानल्या जायचं. पण पूर्वी मुलींना फार कमी माहेरी येण्यासाठी मिळत असे, तेव्हा त्यांना हा आषाढ महिना अमावस्येच्या अगोदरच मुलींना घेऊन जाण्यात यायचे. आजकाल मुली सज्ञान असतात, काही मुली नोकरी करणाऱ्या असतात, तर त्यांना एवढे दिवस राहता वगैरे येत नाही. तरीसुद्धा अजून काही ठिकाणी पाच दिवस किंवा दोन दिवस या पारंपरिक सणाला महत्त्व दिले जाते. तर पाळण्यासाठी आषाढ महिना हा माहेरी जातातच. तर आषाढ महिन्यातील काही छोटे मोठे सण ते तुम्ही किंवा आम्ही साजरे करतोच. त्याच पद्धतीने मी तुम्हाला थोडक्यात महिन्याबद्दल माहिती सांगितली. आषाढ महिन्यामध्ये देवीला नैवेद्य दाखवलेले खूप शुभ मानले जाते. मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीला नैवेद्य किंवा कुठल्याही देवीचे दर्शन घेतलेले पण शुभ मानले जाते. तर असेच काही आषाढ महिन्यातील सण किंवा छोट्या मोठ्या गोष्टी पाळल्या गेलेल्या आहेत. तर आषाढ महिन्यामध्ये हे अन्न ताजेच खावे, शिळे अन्न जास्त खाल्ले जाऊ नये, कारण आषाढ महिन्यामध्ये नवीन पावसाची सुरुवात होते, तर पाणी पचन होण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून आपली तब्येत थोडी खराब होऊ शकते. म्हणून जेवढे आवश्यकतेनुसार तेवढंच जेवण बनवून ताजे ताजे जेवण जेवावे, कारण शिळे अन्न खाल्ल्यामुळे पोटाचे अनेक विकार आणि आजार हे येतातच. आपण सगळ्यांनीच पाहिलेले आहे आषाढ महिन्यामध्ये, कारण जूनमध्ये एवढा जास्त पाऊस होत नाही, तर जुलैमध्ये थोडा होतो. म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये पाऊस झाल्याच्या नंतर छोटे मोठे सर्दी खोकला हा तर होतोच, पण पोटाचे विकारही जास्त होतात. त्यामुळे शक्यतो ताजेच अन्न खावे.
तर हे आषाढ महिन्यातील काही आपले पाळलेले किंवा आपण साजरे केलेले थोडक्यात माहिती जे मला माहिती होती ती मी तुम्हाला सांगितली आहे. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने करता आणि आ आकाड आकाड म्हणतात तर कोणी आषाढ म्हणतात. ह्या महिन्यामध्ये काहीतरी तळ तळलेले पदार्थ तळी म्हणजे आखाड तळीव असं म्हणलं जातं. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही कसा साजरा करता? आम्ही ह्या पद्धतीने असा साजरा करतो. तर वारीला निघालेली मंडळी, वारकरी मंडळी, तर ज्यांच्या घरी कोणी करायला असेल किंवा मुलं मोठे असतील त्यांना पायी वारीचा योग येतो. आता ज्यांची मुलं छोटी आहेत, सांभाळायला घरी कोणी नसतं, शाळा तर जून महिन्यामध्ये चालू झालेली असते, तर असं सगळ्यांनाच पायी वारीचा लाभ भेटत नाही. तर ज्या मंडळींना भेटतो ते अगदी ते पुण्यवान मंडळी अशी मानलं जातं की त्यांना हा योग भेटला जातो. तर वारकरी संप्रदायातील अगदी आनंदाचा क्षण म्हणजे पायी चालत गेलेली वारी. तर मी तुम्हाला आषाढ महिन्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली? तर प्लीज आवडली असेल तर कमेंट करून सांगा. आणि तुमचं काही वेगळं आषाढ महिन्यामध्ये असतं का ते सुद्धा सांगा. तर प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.